नमस्ते, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे वाजले सात. छान असा सनसेट दिसतोय पहा. मम्मीने सोडल्यात गोट्यातून शेळ्या बाहेर. बघा. कुठं थांबली बघा येऊन. ती दररोज थांबते बरं का, तिथंच येऊन दर दररोज थांबते सोडलं की. हे पाहते माझ्याकडे, हे पण पाहते काय करते म्हणून. मम्मीचं चाललंय काम, गोट्या झाडून काढायचा. मम्मी म्हणते असंच काढतेस व्हिडिओ माझा. हे बघा हे कसं थांबले, काही चारा नाही काय नाही अजून टाकला मम्मीनं, म्हणून वाट पाहत थांबले. पप्पा आले तर मम्मी ओरडते पप्पांना. दररोज या टायमाला भांडण असते बरं का पप्पांचं आणि मम्मीचं दररोज. हा बघा आमचा राजा कसा आळस देतोय. मी आल्यावर आहे ना, कधी आले म्हणून विचारते मला असं करून. बघा कसा आळस देतो. चाललंय आळस द्यायचं सकाळी सकाळी. ओरडत होती तर भाऊ काय म्हणताय बघा.
ಮಗನ ನೀನು ಹಾಕಬೇಕಾಗಿತ್ತಂತ ಬಿಸಿನೀರಾಗ.
ಹಾಕೇ ಬಿಡಿ ಚಂಜಳೆ ಬಂದಾನ.
ಆಯ್ತು, ಜಾಗ ಖಾಲಿ ಮಾಡಂತ. ಹಾ ಹಾ ನೋಡು, ಹುಷಾರದಿ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ನೋಡಿಲ್ಲಿ.
मोर ओरडत होता, दिसला पण शूट नाही करू शकले, गेलं ते पळून. कसा वाटला मग माझा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.